Mahayuti मध्ये लाडकी बहीण योजनेवरून कुरघोडीचं राजकारण सुरू झालंय. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana जाहीर करण्यात आली. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री हा शब्द वगळल्याचं समोर आलंय. मुख्यमंत्र्यांनी बहिणींच्या खात्यात पैसे आल्यानंतर राख्या बांधल्या. अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेमध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम पाहायला मिळाला. आता भाजपकडून मोठ्या प्रमाणात रक्षाबंधनाचा कार्यक्रम करण्यात आला. लाडक्या बहिणींचा देवाभाऊ हा कार्यक्रम सुरू करण्यात आला. त्यामुळे लाडक्या बहिणीवरून विरोधकांना शह देण्याच्या नादात Mahayuti मध्येच कुरघोडी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच आता अजित पवारांच्या गुलाबी जॅकेटची भुरळ देवेंद्र फडणवीसांना देखील पडल्याचं पाहायला मिळतं.
गेल्या 2 तासांपासून तुम्ही आपल्या लाडक्या भावाची
सदर शाळेस
तर बहिणींच्या खात्यामध्ये आता पैसे जमा झाल्याचं पाहायला मिळते. तर दुसरीकडे भाजपनं आता लाडक्या बहिणींचा देवाभाऊ असा कार्यक्रम सुरू केला. जनसन्मान यात्रेमध्ये ज्या पद्धतीने अजित पवार यांनी गुलाबी जॅकेट घातलं होतं, त्या गुलाबी जॅकेटची आता देवेंद्र फडणवीसांना देखील भुरळ पडल्याचं पाहायला मिळतं.
3000 रुपये जमा
हो.
अनोखी भेट आपल्याला.
Zee 24 Taas.